साताऱ्यात नगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. मतमोजणी खरं तर आज तीन तारखेला होती, पण न्यायालयाच्या निकालामुळे ही निवडणूक आता निवडणुकीची जी मतदा मतमोजणी आहे ती एकवीस तारखेपर्यंत लांबणीवर गेल्यामुळं आता अपक्ष उमेदवारांच्यात फार मोठी घालमेल सुरू झालेली आहे. वेगवेगळे विचारधारा सुरू झालेली आहे. राज देशभर ई व्ही एम घोटाळा गाजतोय, साताऱ्यात बी गाजतोय की काय अशा पद्धतीचं वातावरण खरं तर इथंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे, सातारा जिल्ह्यात आहे. सध्या निवडणुकाचा निकाल लांबल्यामुळं आज रात्री सगळी यंत्रणा मतमोजणीची तयार असताना सगळ्या गोष्टी ठप्प झालेल्या आहेत आणि तिथं सील करायला ज्या वेळेला म ते गोडाऊन होतं त्यावेळेला मी स्वतः होतो, पण आमचे जे काही सहकारी आहेत अपक्ष उमेदवार, त्यांचं म्हणणं असं आहे की जे सील केलं गेलं त्याच्यावर सील करताना उमेदवारांच्या सह्या घेतल्या गेलेल्या नाहीत. मॅन्युअली मॅन्युअली केलेलं सील हे कुठल्याही क्षणी खरं तर तोडू शकतात, पुन्हा ई व्ही एम घोटाळा होऊ शकतो आणि मशीन बदलू शकतात, अशा पद्धतीचा एक गैरसमज किंवा समज म्हणा ह्या लोकांचा झाला आहे. यांचं म्हणणं असंच होतं की जो दरवाजा आहे त्याच्या मध्यभागी तुम्ही एक आमच्या सह्यांचं सील त्या ठिकाणी लावण्यात यावं आणि ज्या दिवशी मतमोजणी आहे त्या दिवशी ते उघडण्यात यावं आणि ते उघडताना तशाच पद्धतीचं परमनंट मार्करच्या ज्या सह्या असतील त्याच पद्धतीनं राहतील, अन्यथा ह्या एक एकोणीस वीस दिवसाच्या काळात कधीही तिथं घोटाळा होऊ शकतो आणि होऊ राजकीय दबावापोटी ते होऊ शकेल अशा पद्धतीचा जो गैरसमज झालेला आहे तो काही अंशी खरं तर नाकारताही येत नाही, काही अंशी प्रशासनावर विश्वास ठेवावा लागतो. कारण गंमत अशी आहे की जर असं काय झालं तर आमच्यावर फार मोठा अन्याय होईल, पण प्रांताधिकाऱ्यांनी तसं आम्हाला त्यांना सीलला हात लावता येत नाही, दरवाजाला हात लावता येत नाही अशा पद्धतीचं मला खरं आता या निवेदन दिलं, त्यांना सांगण्यात आलं. आणि हा चेंडू आता खरं तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आम्हाला आयोगाच्या जशा सूचना आहेत त्या पद्धतीनं आम्ही त्याची अंमलबजावणी करू अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते निघून गेलेत. पाठीमागचा दरवाजा जो आहे तो गेट आहे त्याला आतल्या बाजूनं सील केलंय, पण पुढच्या बाजूचं जे सील आहे ते दोन्ही बाजूनं तशाच पद्धतीनं करण्यात यावं आमची अशी म्हणणं आहे. आणि तसं जर झालं तर खरं तर प्रशासनाला तसं करायला काय अडचण नाही, कारण उमेदवारांना शेवटी कुठंतरी सुरक्षा पाहिजे. मग तुम्हाला आम्ही सी सी टी व्हीचं तिथलं फुटेज देतो, चोवीस तास माणसं ठेवा अशा पद्धतीचं त्यांच्याकडून खरं तर सूचना आल्या, पण एकोणीस वीस दिवस ते करणं शक्य नसल्यामुळं प्रशासनानं खरं तर सहकार्याची भूमिका घ्यावी एवढीच सगळ्यांची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही आता निवेदन दिलंय. आणि फक्त विषय एवढाच येतो की मध्यभागी जर सील केला आणि ह्या लोकांच्या सह्या घेतल्या तर प्रशासनाला अडचण यायचे कारण नाही, कारण तिथं पोलीस असतील, आमचे अपक्ष उमेदवार असतील आणि शासनाचे अधिकारी असतील. जे निवडणूक निर्णय अधिकारी आयोगाच्या अंमलबजावणीची आणि सूचनांचं पालन करतोय असंच पद्धतीचं ते वातावरण होईल. पण कशासाठी हे चाललंय आम्हाला काय सांगता येईल.
आज प्रांत साहेब यांच्याकडे आम्ही सर्व अपक्ष उमेदवार, नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे सर्व आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केली आहे की काल निवडणुका संपल्यानंतर ज्या काही मशीन होत्या ह्याच्या मतदानाच्या, त्या मतदानाच्या मशीन स्ट्रॉंग रूमला जे घेऊन गेले, त्या स्ट्रॉंग रूममध्ये ज्यावेळेस गेले त्यावेळेस अपक्ष जे उमेदवार होते नगर नगरसेवक पदाचे, त्यांच्या त्यांना काही या धाव धावपळीत काय सूचना समजल्या नाहीत किंवा त्यापर्यंत पोचले नाहीत. तर आमची अशी मागणी होती की जे काही तुम्ही सील केलेलं आहे ते अपक्ष उमेदवारांच्या सर्वांच्या सह्यानिशी ते सील करावं, एवढी आमची अपेक्षा आज आम्ही या निवेदनाद्वारे प्रांत साहेबांना दिलेली आहे. आणि त्या निवेदनाचं त्यांनी निश्चित अंमलबजावणी केली तर आमच्या मनात जे आम्ही गेले महिना दोन महिने जे क स कष्ट घेतलेत या निवडणुकीत, त्या निवडणुकीच्या कष्टाचं कुठंतरी आमच्या मनात शंका निर्माण झालेली आहे. ती शंका निर्माण न होता आम्ही निर्धास्तपणे एकवीस तारखेची वाट निर्धास्तपणे पाहू शकतो अशा पद्धतीचे त्यांनी निर्णय घ्यावा एवढी अपेक्षा केली आहे आम्ही प्रांत साहेबांकडे.